हाय मंडळी, व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता आपण पोहोचलोय साईबाबा मंदिराजवळ. हा बाणगंगेचा पूल
बघू शकतात तुम्ही.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि आता आपण समोर पोहोचणार आहोत परनाळी नाका. तिथे तुम्हाला दिसेल शिव मंदिर, श्री गिरजा शंकर मंदिर, बाणगंगा कुरगाव. हे बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मंदिर, रस्त्याच्या जवळच असलेले मंदिर. आपल्याला जायचं आहे चिंचणी बीच. चिंचणी बीचला जाण्यासाठी सरळ तारापूरवरनं जाण्यापेक्षा तारापूर बायपास, हा तारापूर बायपास आहे, इथून तुम्हाला राईट घ्यायचं आहे. जर तुम्हाला कधी चिंचणी बीचला यायचं असेल, तुम्ही बोईसरवरनं येता तर तुम्हाला चिंचणी बीचला जाण्यासाठी तारापूर बायपासचा वापर करायचा आहे. म्हणजे इथून तुम्हाला सोयीस्कर जाण्यासाठी पडते. हा एकदम रस्ता मोकळा असतो, मधून तुम्हाला थोडंसं ट्रॅफिक भेटेल, त्यामुळे या रोडने गेलं तर तुमच्यासाठी अतिउत्तम आहे. मी त्याच रोडचा वापर करतोय. इथून तुम्हाला राईट घ्यायचं आहे. राईट घेतल्यानंतर तुम्हाला थोडं एक एक मिनिट पुढे चालत राहायचं आहे सरळ. सरळ झालं गेल्यानंतर तुम्हाला पुन्हा डाव्या हातावर वळायचं आहे. व्हिडिओ मध्ये तुम्ही बघू शकता, आता आपण डाव्या हातावर वळणार आहोत. हा सरळ गेला रोड तो डहाणूला गेला, डहाणू रोड. आता आपण इथून डाव्या हातावर वळून आपल्याला सरळ जायचं आहे चिंचणी बीच साठी. मध्येच कॉलेज सुद्धा लागते आपल्याला. हे Chinchani college, Shri Purushottam Laldas Shroff college of arts and commerce Chinchani. इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे.
संडे रे गर्दी.
तुम्ही बघू शकता आपल्या डाव्या हातावर आहे पार्किंग साठी जागा आहे. इकडे कार पार्किंग करू शकता तुम्ही, बाईक पार्किंग करू शकता. त्यानंतर उजव्या हातावर आहे, तिकडे बघा घोडागाडी आहे, आहे आणि भेळपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, रगडा याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. आपण बीचवर पोहोचलो, गाडी पार्किंग मध्ये लावली. पार्किंग मध्ये लावून आता आपण पाण्यामध्ये जाणार आहोत. माझ्यासोबत आहेत अक्षरा, चिन्मय आणि नैतिक, सोबतच आहे प्रथमेश. चला तर पाण्यामध्ये जाऊया. पाणी बघा किती जोरात येत आहे. वरती पूर्ण ढगामध्ये लपलेला आहे, तुम्ही बघू शकता. निसर्गाचा नजारा तुम्ही बघू शकता. मागे सूर्य, वरती सूर्य, सूर्य ढगाआड गेला होता. सूर्य.
काय
हाय गाईज, आम्ही हे बघा काय खात आहेत.
तुम्ही खाते?
आवरट आम्हाला न सांगता जाऊन चायनीज भेल घेऊन आले आणि खायला लागले. बघा कसं खातात बघा. अक्षरशः मजबूत झालंय, तब्येतीने जास्त नाही तरी पण चायनीज भेल खाते. प्रथमेश प्रथमेश खातोय आणि हसतोय मनातल्या मनात. पण त्याला आता आपण परत घरी चाललोय, घरी जाण्यासाठी निघालोय. ही बघा घोडागाडी, तो उंट आहे तिथे. इकडे तुम्हाला लिंबू पाणीवाला दिसतोय, हा लिंबू पाणीवाला. इकडे वडापाववाले, इकडे कोल्ड्रिंक्स भेटणार तुम्हाला. धन्यवाद.